पहिले नाही सांगितली व कल्याणी आज जातो म्हणून. तू तर म्हणे का गणपती की झाल्यावर जाईन म्हणे, गणपती की बसल्यावर. आणि आता वेळेवर उठली ना, बॅग घेतली ना, अंग धुतली ना, चालली म्हणता.
आई मी जातोच नव्हते, म्हटलं अजून परवाच्या दिवशी तर सुट्टीच येते, आज जाऊन अजून परवाच्या दिवशी अं, दोन दिवसाची शाळा करून अजून येऊ, तर मी जातोच नव्हते आई. पण साधनाचा फोन आला ना, तू स्वयंपाक करत होती तर साधनाचा फोन आला तर कल्याणी म्हणे ये म्हणे, महत्वाचं लेक्चर आहे म्हणे.
काय आहे म्हणजे महत्वाचं?
विषय विषय शिकवणी, महत्वाची शिकवणी आहे म्हणे, तर ये कल्याणी म्हणे तू म्हणे, तर म्हणून जा लागून राहिला आई, तर चालली मी हं.
जाय खरी, पण आता तिथं सडकावर एकटीच जातं, तिथं कोण राहते कोण ना कोणी. हा येणारे जाणारे ट्रक फ्रक राहते, गाडीवाले टाइम लागते. पहिलेच माहित राहिले असतं त्या बाबांना नेऊन नसतं दिलं तुले. हा वावरात चालले गेले ते.
आई जातो ना मी, काही नाही होत, काही करत नाही कोणी, जातो मी. कचरा कचरा काय मला पाहिजे का, मी वेळेवरच जातो, बाद गाडी येते, मी इकडे आडपा आडपाना उभी राहीन मी, राहू दे.
नाही नाही पोरी बारीचं काम आहे बापा, मी तुला एकटी नाही जाऊ देत तिथं सडकावर उभं राहाले. चल मी नेऊन देतो तुले, मी येतो तो संग चल.
आई तू किती टेन्शन घेत, किती टेन्शन घेत, एवढ्या दिवसानं कोण तिथं मला घेऊन जाईन का कोणी पकडून? काही नाही होत, तू थांब, तू नको येऊ, मीच जातो.
थांब, नाही तर मग पद्याले म्हणतो, पद्याले संग पाठवतो तू यावाल्या, तुले बसून देईन आणि येऊन जाईन तो घरी.
पाठव मग पद्याला पाठव, पद्या तर झोपलाच आहे.
उठवतो ना एक लात मारून त्याले, थांब तू इथंच उभी राहा, जाऊ नको, पाठवतो त्याला तुझ्या संग. हे कोणतं झोपणं होय बाई या पोराचं, एक हात कुणीकडे एक पाय कुणीकडे, एका पायाखाली हात दबला, असं कसं झोपते बाई पोट्ट हे. पद्या, अ पद्या, अ पद्या, पद्या, पाय माय उठाले खाली नाही, याले आवाजही जाते का नाही जात बापा. हा दिवसभर कुदळलं काल, मार कुदळलं काल, मार कुदळलं. हा पोळ्या आला तवापासून, पोळ्याला आला तवापासून हे आण ते आण, इकडे धाव तिकडे धाव, आता पाय कसं झोपलं. आता त्याला आवाजही देऊन राहिली तर आवाजही देऊन नाही राहिला तो. उठ रे हाय पद्या.
हे मा मले झोपू दे, काऊन तरत देऊन राहिली मले. हॉस्टेलावर हॉस्टेलावर येत असत चार वाजता उठा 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 करून उठून देते. घरी आलो मी, घरी तर आता शांततेनं झोपू दे ना मा मले, काऊन मले तरात देतं, झोपू दे.
रातभराचा झोपला आहे ना, झोपच नाही झाली का तुझीवाली? किती वाजले आता? हा किती वाजले? दहा वाजून गेले. त्या बाप चहा घेऊन गेला वावरात आणि ते कल्याणी शाळेत जातो म्हणते आता, तिला नेऊन दे सडकावर जा, मग झोपून राह दिवसभर. मार कुदळला मार कुदळला काल, मार कुदळला काल. हा
ए मा तू नेऊन दे तिले, मले झोपू दे, थकलो मी.
अरे मला घरचे काम आहे, दे नेऊन तिले सडकीवर दे नेऊन आणि येऊन झोपून जाय अजून जाय. उठ लवकर उठ, नाही मी मारन आता. हो मारन मी आता.
ए मा पहिलेच तर दोन झापडं मारून दिले तू ना मले, अजून मारूनच म्हणतं. मी एकुलता एक पोरगा आहे तुला, एकुलता एक पोरगा, जराशी काही ठेवा मला मारत नको जात जाऊ, लाड करत जा मा. तायडीले भल्ली लाड करतो, तायडीले भल्ली लाड करतो. तिचं लग्न झालं म्हणजे तिच्याच पाशी चालली जातो तू.
हा त्या पुढची पुढं पाहू, उठ उठ पहिले जाय नेऊन दे तिले सडकावर नेऊन दे, गाडीत बसून दे मग ये जाय. तिचं महत्वाचं शाळा आहे म्हणते आज, जाय.
मा जातो जातो नेऊन देतो बाय. तायडी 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 मला त्रासच देत राहते तायडी. जातो नेऊन देतो तिले.
किती आळशीला आहे बाई पोरग, किती आळशीला आहे. रातभराचा झोपून राहिला तरी तोंड फाडून राहिला. उठ लवकर, जा नेऊन दे तिले पटकन. अ, घे चल आता, तोंड नको फाडत राहू निरा.
चाल तायडे नेऊन देतो तुले सडकावर. माशिवाय तर तुझ्या भागत नाही आणि मायात चुकल्या करतं मग आईजवळ. आई आपा पद्या असा करते, आई तो पदा तसा करते करतो मले बोलणे खिलवतो, मार खिलवतो मले आणि माशिवाय तर भागत बी नाही तू. चल नेऊन देतो तुले सडकावर. हो भाऊ आहे तू या राखी बांधतो मले, रक्षा करतो तुही. चल.
हा तर मग काय नेऊन देतो तर उपकार करतो का मावर? राखी बांधतो ना तुले. चल संदीप, संदीप छत्री घेऊन जाय.
छत्री बाई चालत होतो, आज काही वाटत नाही पाण्याचा मोसम, राहू दे नाही नेत.
कालही तसाच म्हणत होता तो, पाण्याचा मोसम वाटत नाही. मग कसं पाणी आलं, ओला होऊन आला ना. मग रोज रोज ओला होशील तर सर्दी होईन ना, सर्दी ताप. मग हे ह्या ह्या वेळच्या सर्दी ताप खराब आहे. घे छत्री घेऊन जाय, पाणी येवो नाही येवो छत्री संग ठेव घे.
बाई पाणी नाही आलं तर मग छत्री वागवायला सरम लागते बाई, नको राहू दे, मी मी कुठं थांबून जाईन पाणी आलं का, ओलाही झालं तर काही फरक नाही पडत.
अरे घेऊन जाय, कायची सरम, बायको वागवायला नाही सरम लागन काय मग बायको करशील तेव्हा छत्री वागवायला सरम लागते तर. तो पाय बरं तारक मेहता मध्ये पोपटलाल, पाणी येवो नाही येवो ऊन तपो काही येवो, कशी छत्री घेऊन राहते तो, त्याला लागते का सरम? हा सरम लागते म्हणतं, कोणत्याच वस्तूला सरमाव नाही, त्याच्यात कायची सरम?
बाई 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 पार्वती बाई काय बाई तू मानलं बा तुले म्या, ते ऍक्टिंग होय ते शिरेल होय ते शिरेल, असल जिंदगी असे असल जीवनामध्ये काही तू छत्री घेऊन नाही राहत असन, ते शिरेल मध्ये राहते. हे काय आता शिरेल सुरू आहे का तू म्हणतं छत्री घेऊन वागत राहे, बायको आणि छत्रीत फरक आहे ना बाई. पार्वती बाई बाई पार्वती बाई हसा नाही तर हसा हा बायकोले का असं पाय धरून उचलून वागवा लागते काय? हा छत्रीले हाता हातात वागवा लागते. मग पाणी नाही आलं ऊन तपत असली तर लोक मोठं मोठं पाहिजेत, अरे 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 पाणी नाही येऊन राहिलं ऊन तपून राहिले तरी छत्री हातात आहे, चांगलं नाही वाटत बाई. तू बी नाही नेत मी छत्री, राहू दे.
नाही घेऊन जाय छत्री घेऊन जाय, पाण्याचा भरोसा नाही. ते बा काय काय येऊन राहिलं ते बा, ते पाय काळ काळ दिसून राहिला बाय, घे ने छत्री घेऊन जाय. कालही तसाच म्हणत होता, घेऊन जा छत्री.
बरं बा बाई तू छत्री दिल्याशिवाय माणसे नाही दे, घेऊन जातो. पार्वती
अमाय हो तुमचा डब्बा बांधला आहे, देतो आणून. चालले काय?
हो चाललो, दे आणून डब्बा दे, चाललो. छत्री देतो बा, पाण्याचा भरोसा राहत नाही. त्या दिवशी छत्री नाही नेलो, ओला होत आलो.
छत्री? छत्री तर नाही आहे हो, कोणती छत्री देऊ तुम्हाला? हा
आहे ना आपल्या घरी आहे ना एक छत्री आहे ना, मग लंबी नाही का ते दे.
ते छत्री म्या संदीपले दिली आणि पिंकीची छत्री पिंकीनं दिली. आता कोणतं दोनच तर छत्री आहे, एक पिंकीची आहे आणि एक आपल्या इथे लंबीवाली छत्री आहे, ते संदीपले दिली म्या.
बस भावाचीच काळजी राहते फक्त तुले, भावाचीच काळजी राहते फक्त तुले, नवऱ्याची काहीच काळजी नाही तुले. भावाला देऊन दिली छत्री नाही, भाऊ ओला नाही झाला पाहिजे, नवरा ओला झाला काही झाला तर चालून जाते. हा
मला काय माहित तुम्ही छत्री न्यान म्हणून. आता तो बी काल छत्री नेरे नेरे करून नेली नाही त्यानं, काल पाणी आलं तर ओला होत आला. हा आज म्हटलं त्याला घे घेऊन जा छत्री, हाय तर नाही नेत नाही नेत करे, जबरदस्तीने टिकवली त्याला छत्री, नेली त्यानं. आणि तुम्ही बी आता छत्री मागून राहिले, आतापर्यंत घरातच पडली होती, कोणाला चव नाही आला. आणि मी दिल्ली मा भावाला तर तुम्ही म्हणता भावाची काळजी आहे, मला साऱ्याचीच काळजी आहे, मला भाऊ बी त्याच जागी आहे आणि तुम्ही बी त्याच जागी आहे. हा
असं पार्वती, भावाची जागा आणि माझी जागा एकच आहे का तुझ्या मनामध्ये? सारखंच प्रेम करतं का तुझ्या भावाले आणि मले? हा
हो, मी त्याची बी तेवढीच काळजी करतो आणि तुमची बी तेवढीच काळजी करतो. असं नाही की भावाचीच करतो नवऱ्याची नाही करत, आणि नवऱ्याचीच करतो आणि भावाची नाही करत. मला त्याची बी काळजी आहे आणि तुमची बी काळजी आहे. आता छत्री आता असं करत जा ना, मग घेऊन या का बाजारातून एक छत्री घेऊन ये जा. हा पाहिजेत दोन एक छत्री. आता समजा संदीपने एक नेली आणि तुम्ही एक, आणि एक माझ्यासाठी बी पाहिजे. हा मी बी समजा कुठं जायचं असलं मला तर दोन छत्र्या घेऊन घ्या काय.
आताच आता मापाशी पैसे नाही आता. हो आता नाही देत मी छत्री किती. संदीपले म्हणतो घेवाले, त्याच्यापाशी लय पैसे आहेत, घरामध्ये चार पाच हजार देते, बाकीचे पुरे बँकेत जमा ठेवते. त्याला म्हणतो ते छत्री उद्या मला देतो, आज त्याला दिली उद्या मला देतो ते छत्री, त्याला म्हणतो तू छत्री घेऊन घे म्हणा नवी. भावाले घरची छत्री देतो आणि मला म्हणतो बाजारातून घेऊन घे छत्री, आणि म्हणतो सारखंच प्रेम करतो म्हणतो. हा
बरं बरं ठीक आहे, आता त्याला दिली म्हणून तुम्हाला सांगून राहिली होती मी, त्याला म्हणून उद्या घेऊन घेतो म्हणून बस. आता छत्री नाही मग आता जा मग आता तसेच आता का. हा
आता काय, आता जातो जास लागन दे आणि टिफिन चाललो.
तायडे थांब जराशी.
पाय आता इथं थांबत बसू काय, गाडीत महत्वाचं काम आहे काय रे तुला? चल ना पटकन नेऊन दे ना मला, गाडीत सुटून जाईल ना मग. आईले म्हटलंच होतं मॅम मी जातो एकटी म्हणून नाही यायला पाठवलं. चल लवकर नेऊन दे मग, तिकडून आल्यावर बोलत बस जो काय आहे ते.
तू चाल ना तायडे, चाल तू, मी बात येतो तुझ्या मागं धावत धावत. चाल तू तोपर्यंत.
ये लवकर ये, मी चालतो.
हा तायडे बिलकुल लवकर येतो मी, चाल तू तोपर्यंत आरामानं आरामानं. अबे शाळेत नाही गेले का बे? आज मारली का गुल्ली? मारा गुल्ली, मी बी घरीच आवाज. मस्त खेळू मस्त, आपलं तिकडे नाल्यात जाऊ आपण खेकडे पकडाले. हं?
नाही पद्या दादा, माझी आई कल्ला करून मी शाळेत जातो ना, आता जातो मी शाळेत, मी नाही येत खेकडे पकडाले.
अबे काय माहित होते बे आईले, आई घरी राहते, आईले काय माहित होते शाळेत गेलं का खेकडे पकडाले गेला, बॅगा घेऊन येऊन जा जा.
पद्या दादा माझी आई शाळेतच राहते ना, माझी आई शिकवते ना आम्हाला, मग माझ्या आईलाच माहित नाही होणार काय? हा मी नाही येत, मला कल्ला करून नाही येत, मी मी नाही येत बा, जातो मी.
अरे हो हो बरोबर आहे रे राजू, तू याई टीचर आहे, टीचर नाही. अं, बरं तू नको येजो. अबे कृष्णा तू याई तर नाही आहे ना टीचर, तू चाल जो बॅग घेऊन येऊन जातो, शाळेत जातो म्हणा. आणि मस्त आपण इकडे खेकडे पकडायला जाऊ आणि मस्त आपण माचीस घेऊन जाऊ आणि तिकडेच भाजू. हा
नाही दादा, माझी आजी मारन मले, एक वेळा माझीनं लय मारलं होतं मले, पिंकीनं नाव सांगितलं होतं तर लय मारलं होतं माझीनं मले. आता अजून माझ माझी आजी मारन, माझ्या आजीला माहित होईन तर मी नाही येत दादा, नाही इचुकाटा राहते, मी नाही येत. आपण गावातच खेळू काहीतरी, खेकडे पकडायला नाही जाऊ.
काय बे उठ, अशानं कसं होईन बे तुमचं? आईले भेता आजीले भेता.
माय पाणी सुरू झालं गड्या. मी छत्री नाही घेतली. हे माई बॅग तर वॉटरप्रूफ नाहीये, ओले होऊन जाईल पुस्तक. घरी जातो, छत्री आणतो पहिले.
बरं झालं बा बाईनं छत्री दिली, पाणी गावातच सुरू झालं. या मॅडम या, एका छत्रीत जाऊ आपण. सडकावरच चालले ना, मी तिकडेच चाललो. या या एका छत्रीत जाऊ आपण. या या लवकर या मॅडम या.
या कनी नाही नाही मी माई छत्री आणतो, मी भुलली. मी ऊन तपत होती, मला वाटलं का पाणी नाही येत बा, तर मी छत्री नाही घेतली. मी आणतो घरून माझ्या छत्री, जातो मी.
अरे मॅडम कायले तुम्ही आता घरी जाता, ओल्या होऊन राहिल्या. या पटकन छत्रीत या. ही आपली मोठी धाटी छत्री आहे मस्त, दोघंही मावतो एका छत्रीत. चला आपण जाऊ सडकीपर्यंत, आणि तिथं बातच गाडी भेटली का मग तिकडे तुम्हाला तुम्हाला कुठं जात आहे तर मी सोडून देतो ना तुम्हाला. मॅडम कायले तुम्ही काळजी करता, या बसा या बसा म्हणतो मग, या चला. मॅडम ओल्या होता मॅडम तुम्ही, सर्दी होऊन तुम्हाला. छत्री अजून तिकडे तिकडे कायले मॅडम, मोठी धाटी छत्री आहे आपली, मी तुम्हाला छत्रीत घेऊन चालतो. चला लवकर, ओल्या होता, आपली गाडी बी सुटून जाईन.
नाही म्हटलं ना तुम्हाला एक वेळा, ऐकत काऊन नाही तुम्ही? जा म्हटलं ना, मी घरी जातो ना, माझी छत्री आणतो मी माईवाली. जबरदस्ती आहे काय तुमच्या छत्रीत येईन मी? काऊन येईन मी तुमच्या छत्रीत? हे मोठी धाटी छटाकभर छत्री आहे ना, छत्रीच्या छत्रीच्या करता मोठी धाटी आहे म्हणता का? या भाडा एवढी छत्री आहे का तुमची? चालले मी माघारून आणतो मी. हाय माघारी छत्री का बिना छत्रीची नाही हो मी. छत्री ते छत्री ते छत्री ते लावलं कधीच. काही आहेत बाई लोक जबरदस्तीच करतात.
हटले काच भडकली पोरगी. चांगल्याचा जमानाच नाही, चांगल्याचा तर बिलकुल जमाना नाही. आपण लोकांचा चांगला विचार करावतो. म्हटलं पोरगी ओली होऊन राहिली तर ये बा छत्रीत. आता संग मग चालायला काय होत होतं काय, मी काय धरून घेऊनच चाललो होतो काय? बस अशा पोरी नसतं वाया जाते मग सगळं.
तायडे वापस आली तू, बरं केलं तायडे वापस आली. हे बा पाणी सुरू झालं, चल आता घरी. आता नको जाऊ कॉलेजात, आता गणपती की बसल्यावर जातो. चल आता वापस चाल घरी चल.
माहित आहे मला, दिसते मले पाणी येऊन राहिलं तर दिसते मला. चाल ना तू घरी, नाव सांगतो तुला आई तुझ्या आईजवळ. मला नेऊन देवाला पाठवलं नाही ना तुले, इथंच बसला गोष्टी करत. घरात महत्वाच्या गोष्टी होते का तुमच्यावाल्या? लेकराई संगत महत्वाच्या गोष्टी राहते का तुया? थांब ना, चाल ना तू घरी, चाल ना तू. तुला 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 आता मारच बसवतो बाबाच्या हातानं. कसं राहते तू येतो.
तायडे तायडे मी येऊनच राहिलो होतो ना, तूच येऊन गेली. तायडे बाबाला नको सांगजो ना तायडे, बाबा लय भयानक मारते बाबा. तायडे बाबाला नको सांगजो.
तू काही म्हण काही कर, मी बाबाला तुझं नाव सांगतो बा आज आता. हा लय झालं, नेऊन देतो नेऊन देतो. तू आईनं तुला पाठवलं ना, तिथंच थांबला.
तायडे तायडे अशी नको करू ना, बाबाला नको सांगून तायडे. मी तुझ्या लहान भाऊ आहे ना तायडे, तू रक्षा नाही करशील का? माई मावर मार बसवशील काय तुझ्या लहान भावावर? तायडे तू माई रक्षा नाही करशील काय? तू मोठी बहीण होय ना माईवाली.
तू तर झाडा माई रक्षा करतो, र- घरून निघाला मी रक्षा करतो, तू आली आणि इथंच थांबला, मला एकटीला पाठवला. तू घरी माई रक्षा करतो तर मी रक्षा करू. मी थांबला, मी मारत बसवतो तुला आता बाबाच्या हातानं. तू काही म्हण.
तायडे थांब ना तायडे, बाबाला नको सांगू ना तायडे, अशी नको करून तू.
कल्याणी वापस काऊन आली? आणि हे तोंड काऊन एवढं तुझं ओथरलं? हा काय झालं? कोण बोललं? कोणी काही बोललं काय? हा
पाणी येऊन राहिलं बाहेर, माहित नाही का तुला आई? पाणी येऊन राहिलं तर छत्री बी नाही नेली म्या. तू तर तू तर काहीच नाही सांगत, काहीच तुझ्या ध्यान नाही राहत का बाई कल्याणी छत्री ने का डब्बा ने, काही नाही, काहीच नाही. छत्री नाही नेली होती म्या.
मग येऊन राहिलं पाणी तर मावड कायले कावरतं बापा एवढी? पाणी होय ते आता बरसात लागली, पावसाळा होय, कधी बी येते. मग तू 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 तुला नाही समजत काय? तू छत्री तुला नाही नेवायची होती काय? हा पाणी येऊन राहिलं मावर कावरून राहिली आणि एवढं राग करायची काय गरज? मग आलं पाणी तर आलं. हा
मग तो तो नाही का नवाडा माणूस आहे तो, पार्वती काकूचा भाऊ, पार्वती काकूचा भाऊ.
हा त्याचं काय मग?
मला म्हणते मॅडम या माझ्या छत्रीत, दोघ जण जाऊ आपण, दोघ जण जाऊ आपण, लय मोठी छत्री आहे माई, दोघ जण जाऊ आपण, एका छत्रीत जाऊ आपण असं म्हणते मला. मी तुम्हाला सोडून देतो, तुम्ही मी तिकडे जातो म्हणे, तुम्ही जिथं जाता तिथं मी तुम्हाला सोडून देतो म्हणे, असा म्हणे तो.
असं असा म्हणे का तो संदीप असा म्हणे ये माझ्या छत्रीत दोघं जण जाऊ नाही? मग तू तू बोलली का मग त्याले?
हो बोलली मी त्याला. हा मी नाही म्हटलं, मी पहिले शांततेनंच बोलली आई त्याले, म्हणलं मी नाही येत म्हणलं, मी घरी जातो म्हणलं, माझी छत्री आहे म्हणलं, मी घरी जाऊन माझी छत्री आणतो म्हणलं, तुम्ही जा म्हटलं. असं म्हटलं जवळ आला आई, जवळ आला छत्री घेऊन मा, या म्हणते छत्री. मग मी मागं हटली अजून, मग बोलली मी त्याला सादरी, येऊन गेली सटकन, मग गेला असेल मग.
असं एवढी हिंमत त्याची? हा त्यानं त्यानंच पाहिली का छत्री? ह्या पद्या ह्या कुठं होता, ह्या कुठं होता?
या याला पाठवलं होतं तू ना मला नेऊन देवाले, तिथं लहान लहान बारीक बारीक लेकरांसंग गोष्टी करत राहिला. मला म्हणते तायडे तू चाल म्हणते समोर, म्हणते मी येतो म्हणते, जसं का भल्ल्याच महत्वाच्या याच्या गोष्टी होत्या लाखाच्या तिथं. इकडेच राहिला या, आलाच नाही, मी चालली होती.
अरे पद्या तुला काय म्हणलं, तू गोष्टी करायला जाय म्हटलं होतं म्या, ताईले नेऊन दे म्हटलं होतं म्या, तर ताईले नेऊन देता चुपचाप. झोपला तर होता घरी तेव्हा नव्हत्या का तुला गोष्टी करायच्या? हा थांब येऊ दे त्या बापाले.
आई थांबा, मा- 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 बाबाला नको सांगतो, गलती झाली तायडे, बाबाला नको सांगतो आई, बाबाला नको सांगतो, बाबाला भयानक मारते.
आता काही मामा मामा ममू ममू नाही, आता सांगतो त्या बापाले, पहिले त्या पार्वतीला जाऊन सांगतो, तिच्या भावाचं गावात आला तर गावातल्या पोरीबारीवर नजर ठेवते काय म्हणून. थांब चाल बरं वा कल्याणी, चाल बरं तिच्याजवळ.
आई तो एक वेळा एक वेळा बी आपल्या गावात कोणता तरी कार्यक्रम होता, कोणता तरी सण होता का नाही, तेव्हा बी म्हणे मला आई तो भेटला होता रस्त्यावर, म्हणे मला तू मी म्हणे लय सुंदर दिसता म्हणे तुम्ही, अं, तो असा तसा मला बोले, मग मी त्याला भाव नाही दिली तेव्हा, चुपचाप निघून चालली गेली, मी काही बोलली नाही काही नाही, आणि तुलाही सांगितलं नाही, आणि आता अजून आता तसाच.
असं म्हणजे दुसऱ्या गावात येऊन दुसऱ्या गावातल्या पोरीवर नजर ठेवते का तू? बायका भेटून नाही राहिली त्याले तर पोरी बारीले पटवाले पाहिजे का तू? थांब चाल बरं, चाल बरं कल्याणी.
थांब आता मारतोस त्याले, मा बहिणीला असा म्हणे, थांब मारतोस त्याले आता. आई जाऊ दे मला, मारतोस त्याले मी, मारतोस त्याले मी. कसं त्याच्या त्याच्यापाशी किती छत्रे आहेत तर तोडतोस त्याचे छत्रे.
अय पद्या चुप रे, मोठ्याच्या मनात नको धसू तू, मी आव ना, मी पाहतो त्याले, बोलतो मी. असं कसा बोलला तो, तो कल्याणीले म्हणलं त्याने एका छत्रीत जाऊ म्हणून. तू बस चुपचाप, लहान आहे ना तू, हा लहान आहे पोराय ना, असं फालतू असं अरेरी नाही कराव. हा बस तू चुपचाप, मी आव.
आई मी लहान नाही आहो, मी बी मोठा जाव, मी बी मोठा जाव. काल मोठ्या मोठ्या हरवलो मी. हो चाल, मी त्याला बी पाहतो ना, हारूनच टाकतो ना त्याला आता. थांब ना, चाल ना, अलग हो ना.
राय म्हणतो ना तुला इथं घरी पाहतो ना मी, मी बोलतो ना ते बायका बायका, तर मी तिले बोलायला चालली, त्याच्या बहिणीला बोलायला चालली मी, त्याच्या घरी चालली. तू काय तिथं काय मारायला जातं त्याले? हा एवढ्या मोठ्या माणसाला मारतो तू? हा तू वय कुठं छटाक भर तू, आणि तो कुठं तेवढा मोठा. मी बोलतो त्याला, मी पाहतो ना, तू बस जा झोप. भल्ली झोप येत होती ना तुले, ती तुले म्हणलं ताईले नेऊन देतो, झोप येत होती. हा जा झोप, पाहतो मी सगळं, घराच्या बाहेर नको निघू तू बिलकुल. चल बा कल्याणी.
बापा बापा मुन्नी काय झालं? एवढे फार्म फुम फुसकारत फुसकारत कुठं चालली हो तू? हा
तो पार्वतीचा भाऊ, पार्वतीचा भाऊ महापोरीले बोलला. हा महापोरीले बोलला म्हणते एका छत्रीत जाऊ म्हणते. हा दाखवतो ना त्याले किती छत्र्या आहेत आपाशी त्याच्यापाशी, तर तिले सांगतो ना तिले कसं आहे तिचा भाऊ तर. हा भावाले गावात ठेवलं तिनं तर गावातल्या पोरीवर नजर ठेवते का तो? त्याला पोरगी भेटत नाही लग्नासाठी म्हणून कोण्याही पोरीवर नजर ठेवावं काय त्यानं? हं?
हा मग एका छत्रीत जाऊ म्हणे. हा काकू जवळ आला होता छत्री घेऊन माया, आणि जाऊ म्हणे एका छत्रीत आपण दोघं म्हणे, असं म्हणे जबरदस्ती करे म्हणे, मी नाही म्हणत तरी बी. असं काय हो?
जातो ना सांगतो ना तिले कसं राहते तर जवळ येणं छत्री घेऊन.
अहो मुन्ने मुन्ने, अहो साध्या मतानं बी म्हणते कोणी पाण्यात असलं तर ये बाई एका छत्रीत जाऊ म्हणून. आता काय बापा, आता मारते का काय बापा तिले? हा मोठे फुसकारत गेली फार्म फुम हाय जशी. हा अहो शांते शांते बापा काय करते ना काय नाही आता या मुन्नी मोठी बदमाश आहे, पोरगी बी तशीच आहे तिची वाली, मारते का काय बापा तिले, एकटीच आहे बिचारी ते पार्वती. शांते
पार्वती, हा पार्वती बाहेर ये लवकर तू. पार्वती बाहेर ये लवकर, बाहेर ये लवकर. बाहेरच खिचतो आता तुला, बाहेरच लोकांच्या सामनेच तुझ्या भावाचा आणि तुझ्या तमाशा करतो. व पार्वती बाहेर ये म्हणतो ना तुला, बाहेर ये लवकर.
शांता वा, अ शांता काय करून राहिले हो? ये लवकर इकडे हो शांता. काऊन हो इंदिरा काय झालं हो? लवकर ये लवकर ये. हा अहो ते मुन्नी आणि तिची पोरगी पार्वतीच्या घरी गेल्या, मोठा फार्म फुम हाय बापा, मोठा फुसकारत फुसकारत दोघे माईले की गेल्या पार्वतीच्या घरी. पार्वतीच्या घरी फुसकारत फुसकारत काऊन कायच्यासाठी काय झालं? अहो काय पार्वतीचा भाऊ मुन्नीच्या पोरीले म्हणलं म्हणते का मा छत्रीत चाल, तेवढ्यासाठी काऊन मा छत्रीत चाल म्हणलं, त्याच्यासाठी तिले बोलायला गेले काय माहित आता बोलते का मारते. मुन्नी तर माहित आहे मोठी भल्ली रागत आहे ते, भल्ली रागत आहे. चल लवकर, पार्वती एकटीच असन अटपणार नाही मारण बिचारीले, चल लवकर. अमाय हो काय चाल बरं. काऊन हो मुन्नी काय झालं हो? काऊन बापा काऊन एवढ्या रागानं फार्म फार्म करत मा घरी आली आणि मला अशी बोलावली, काय झालं?
पार्वती तुझ्या भावाले लग्नासाठी पोरगी नाही भेटत तर दुसऱ्याच्या पोरीवर नजर ठेवून का भाऊ आता? हा कोणाले दुसऱ्याच्या पोरीले बोलन काय, पोरी बारीले बोलन का आता? हा जराशी समजाव त्याले, एवढा मोठा घोडमा झाला तरी त्याला समजत नाही कोणासंग काय बोला लागते काय नाही. हा समजाव जराशी त्या भावाले, म्हणून तर त्याची त्याला पोरगी नाही भेटून राहिली, म्हणून तर लग्न नाही होऊन राहिली, असे वर्तन आहे ना त्या भावाचे, म्हणून तर.
काय केलं मा भावानं? आता डब्बा घेऊन कामाला गेला तो, त्यानं काय केलं बापा?
काय केलं म्हणजे? घरात राहत जाय धसली, तुला काय माहित राहते? मा पोरीले बोलला तुझा भाऊ.
तू या पोरीला बोलला, काय बोलला?
मा छत्रीत चाल म्हणे म्हणते, असं म्हणलं म्हणते इले कल्याणीले, चाल आपण दोघं जाऊ एका छत्रीत. हा दोघं जाऊ एका छत्रीत, हे कोणतं बोलणं होय? चाल दोघं जाऊ एका छत्रीत. हा मी तुले सोडून देतो, तू जिथं जातो मी तिथं तुले सोडून देतो, हे असं बोल ना. माझी छत्री लय मोठी आहे, हे असं बोल ना. काय गरज होती असं बोलायची? हा दोघं जाऊ म्हणजे
हा तर साध्या मतानं म्हणलं असं त्यानं, साध्या मनानं तर चाल बा ओली होत असन ते, मी त्याला छत्री दिली आज, पाणी आला तर चाल बा म्हणत असन, साध्या मनानं म्हणत असन. मग एवढं काय त्याच्यामध्ये एवढं राग करायची काय गरज मग त्याच्यामध्ये? हा एवढं बोलायची, एवढं मले हे करायची. तुमचा भाऊ जवळ आला होता मायवाल्या, मी म्हणली मना केली, मी मी नाही म्हटलं छत्रीत, मी नाहीच म्हटलं, मी माई छत्री आणतो म्हटलं घरून, तुम्ही जा म्हटलं. माझ्याजवळ आला होता तुमचा भाऊ छत्री घेऊन ना, या म्हणे मॅडम, मॅडम या म्हणे माझ्या छत्रीत आपण दोघं जाऊ म्हणे मॅडम म्हणे, जवळ यायची काय गरज?
हो ना, जबरदस्ती करायची काय गरज त्या भावाले? त्याच भावाजवळ छत्री आहे का? आम्ही छत्रीच नाही पाहिले काय? हा काय गरज त्याला जबरदस्ती करायची?
खरंच काय? थांब मी फोन करून पाहतो माझ्या भावाले.
हो कर ना, माई पोरगी खोटी बोलते काय? कर फोन आणि बोलाव इथं.
हॅलो.
हा संदीप, कुठं आहे तू?
बाई मी बस स्टँडवर आहे, एक गाडी चुकली पाण्याच्या येणं, आता दुसरी गाडी भेटली का जातो मी. काहून काय झालं बाई?
असं बस स्टँडवरच आहे का तू? लवकर घरी ये बरं.
काहून बाई काय झालं?
काही नाही, तू घरी ये पहिले, घरी ये लवकर तिथून.
बाई पाय बाई माझी घाबरून राहिलं, काय झालं सांग मला पटकन, येतो मग मी घरी. काय झालं? हा पिंकीची तब्येत चांगली आहे ना भाऊजी?
तब्येत ठीक आहे, सगळं चांगलं आहे, तू घरी ये पहिले फक्त. संदीप ऐक माया, तू घरी ये मग चालला जाजो.
ठीक आहे बाई, ठीक आहे, येतो मी. काय झालं असं? असं बाईनं तर मुले कधीच नाही बोलावलं असं. हा मी घरून निघालो तर घरी ये घरी ये असं, तो बाईनं चांगला डब्बा दिला मुले, छत्री दिली ना, असं काय झालं तर मला घरी बोलावते? चल जाऊनच पाहतो.
आणि पहिले बी एक वेळा तो भाऊ बोलला म्हणते इले कल्याण इले, माहित आहे इनं मला सांगितलं नाही तवाच. हा इले वाटलं का चला बा म्हणलं असं न असं सहजच. हा हे काहीच नाही बोलली म्हणते तवा, चुपचाप निघून चालली गेली म्हणते. आणि हिनं तवा मला सांगितलं नाही. जेव्हा आता डोक्यावरून पाणी गेलं तेव्हा मला हे सांगायला लागली काही तो मला घडी घडीच बोलून राहिला आता. हा
मुन्नी साध्या मतानं बी म्हणलं असं त्यानं का बा पाण्यात पोरगी ओली होते तर ये बा मा छत्रीत म्हणून.
शांताबाई साध्या मतानं म्हणलं असतं ना तर हिनं मना केल्यावर त्यानं चुपचाप चाललं जावायला पाहिजे होतं. जवळ येऊन छत्री देवाची काय गरज? हिरो बनते का तो? हिरो हिरो आहे का कोणीकडचा? हिरो हिरो पिक्चरामध्ये हिरोईन, हिरोईनला हिरो छत्री देते, तशा हिरो बनायला पाहिजे काय?
हा आता काय बोलाव बापा, हिरो हिरो सारे हिरोच आहे हो.
अरे बापरे बाई जमले. बाई मला कायले बोलावलं, काय झालं बाई?
संदीप तू तू ना कल्याणीला काय म्हटलं?
म्या एवढंच म्हटलं बा, या मॅडम छत्रीत ओल्या होऊन राहिले मॅडम तुम्ही, म्हटलं या म्हटलं मापाशी छत्री आहे म्हटलं, चांगली मोठी धाटी आहे म्हटलं, एवढंच म्हटलं बा, मी सोडून देतो म्हटलं तुम्हाला ओलं झाल्यापेक्षा, एवढंच म्हटलं, दुसरं काही तर नाही बोललो बा.
काऊन खोटं नको बोलू संदीप, असं नाही म्हटलं अजून तुला. आपण दोघं जाऊ, आपण दोघं छत्रीत जाऊ. हा आणि तू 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 जिथं जातं तिथं मी सोडून देतो तुले.
हो असं म्हटलं म्या, आपण दोघं जाऊ म्हटलं छत्रीमध्ये. मग मग काय झालं त्याच्यामध्ये, दोघं जाऊ नाही शकत काय छत्रीमध्ये? आता समजा एक पोरगी ओली होत राहिली तर मी छत्री दिलो तर काही गुन्हा केलो काय?
आणि अजून मी मना केलं तर तुम्ही जवळ आले मायावाला छत्री घेऊन, जवळ येवाची काय गरज होती?
अरे बुवा, मले वाटलं का पोरगी सरमत असन म्हणून मी छत्री ओली होऊन राहिली पोरगी म्हटलं मॅडम, म्हणून मी छत्री दिलो बा. तर काय गलत केलो काय बा मी छत्री देऊन? मी गलत केलो काय? हा, मी कोणाचं भलं भलं विचार केला, भल्यासाठी विचार केला का बा ओली नाही झाली पाहिजे, तर काय गलत केलं मी? कोणाचं भलं करणं गलत आहे? हा, कोणाच्या भल्याचा विचार करणं गलत आहे?
भल्याचा विचार करणं गलत नाही, पण मनात कपट ठेवून विचार करणं गलत आहे. तुझ्या मनात कपट होतं मा हाय मा पोरीविषयी. तुला काय वाटते का मी मा पोरीचं लग्न त्या संग लावून देईन काय? पटवाले पाहिजे काय तिले?
अरे बुवा नाही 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 नाही, असं कसं नाही बुवा, मा मनात असं काहीच नाही तर बा काहीतरी नको बोला बा. मी आता साध्या मनानं सहजरित्या म्हणलो बा, अ, छत्री होती माझ्याजवळ तर या छत्रीत काल माझ्याजवळ छत्री नव्हती, मी ओला झालो म्हणून मला तो अनुभव होता, म्हणून म्या थोडंसं करावं बा समाजकार्य म्हणून. तसं काही नाही बा, मा मनात तसं काही नाही, असा विचार नको करा तुम्ही. तशी मी वाईट नजर नाही टाकलो, मी त्या नजरीचा हाव बी नाही मी पोरीपारीवर वाईट नजर टाकन.
हो ना, पाय घे ऐकून, त्याच्या मनात काहीच नव्हतं, काही बोलतो मा भावाच्या विषयीमध्ये. हा, जर तो असा राहिला असता ना तर तीस बत्तीस वर्षाचा होतपर्यंत तो असा राहिला नसता बिना लग्नाचा, घेऊन पयाला असता बातच पोरगी.
पोरगी तयार होईन त्या भावासंग पयाले तवाच घेऊन पयन ना, उचलून नेईन काय कोणी? पोरगी तयार होते का नाही तवाच पोरगन पोरगी पैते, दोघही दोघाच्या संमतीनं. ह
काहून शांताबाई, इंदिरा मा भाऊ का लय बेकार आहे काय? कसा दिसते मा भाऊ? एखाद्या जेंटलमॅन सारखा दिसते, हिरो आणि दिसते. आत्ताही तसा असला ना तो, त्याच्या मनात असला ना तसं आत्ताही पोरगी पटवते आणि घेऊन पळते तो. हो, एवढा खास आहे मा भाऊ, पण तो मा भाऊ तसातला नाही आहे. तो त्याच्यावर तो विश्वास ठेवत नाही, तो त्याला लग्नाचीच पाहिजे त्याले, नाही तर घेऊन पळायला जात घेऊन पळते आणि बायको आणते तो घरी.
सांग ना मग त्याले घेऊन पयाले नानाले.
कायले सांगू मी त्याले, जाणून बुजून मा भावाला बिघडवू काय काहीतरी. आता बोलायला बसली तर मी लय बोला ना आता, मग तू मुन्नी चालली जाय आता, तू लय झालं आता, मले मेले मुर्दे उकडायला लावू नको आता मले तू. त्या पोरीचे कारनामे जर सांगितले मले सारे माहित आहे. हा, अमेरिकेतल्या पोराला फसवलं होतं तिनं, पोरगा मग नाकारून गेला माहित आहे मले. ह, मा भावाले बोलायला आली तर आपल्या पोरीले पाय पहिले.
आपल्या पोरीले पाय पहिले त्या भावाले सांगा आता मा पोरी संग बोलायचं नाही म्हणा.
नाही बोलणार तो का? तू तुझी पोरगी कोणची का हिरोईन आहे काय? मा भावाला एकशे एक भेटते. संदीप, हिच्या संग बोलतो नको आता कधीच.
बरं बाई ठीक आहे, जाऊ का मी आता?
हो जाय आता तू, तू काय काम पाडतो, तू दिवस पाडतं का तू? हा, सोळा सतरा वीस हजार रुपये पगार आहे ना, जाय. चालू आहे मुन्नी, जाऊ दे, असू दे, काय तेवढूस बोलल्यानं काय होते.
शांताबाई तुले नाही माहित, हा कधी मन पलटन ह्या पोराईचे माहित नाही. हा आता एवढं बोलला, जरासं बोलले ना काय एवढं झटका लागते. हो आता एवढं बोलला, समोर चालून अजून बोलन, मग त्याच्यापेक्षा पहिलेच आपण आगा नाही होऊन जावा, पहिलेच आपण सावधान होऊन जा ना मग.
मा भावाले म्हणते बोलला बोलला, मा भावाले भेटत नाही काय? हे साजरी भेटन, हे मोठी साजरी आहे काय? हम्म, जाऊ दे हो, राहू दे आता. त्या भाऊ एकदम जवळ आला म्हणते तिच्या छत्री घेऊन, तर म्हणून त्या तिले अटपट वाटलं असं. जाऊ दे, राहू दे, लक्ष नको देऊ, हे आहेच तशी ते मुन्नी.